Bigg Boss Marathi season five या रियालिटी शोपासून चर्चेत आलेली अंकिता तुम्हाला माहीतच असणार. अंकिताचं बोलणं, राहणीमान, तिची गुलीगत सोबतची मैत्री लोकांना खूप आवडत आहे. त्याचसोबत अंकिता आता शेवटच्या टप्प्याला येऊन पोहोचलेली आहे. त्यामुळे अंकिताचे जिंकण्याचे चान्सेस आपल्याला इथे भरपूर दिसत आहे. मात्र अंकिता कोण आहे, ती कुठून आलेली आहे असा प्रश्न प्रेक्षकांना पडलेला असतो. बिग बॉस फाईव्हपासून तिला एक वेगळीच ओळख मिळालेली आहे. मात्र त्याआधी अंकिता काय करत होती व तिच्या खाजगी आयुष्याबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता नेहमीच प्रेक्षकांना पडलेली असते. तर अंकिता मूळची सिंधुदुर्गची आहे. त्यामुळे ती तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर कोकण हार्टेड गर्ल म्हणून सुद्धा ओळखली जाते. अंकिता मूळची खोतांच्या घरची असल्यामुळे ती तिला कुठल्याही गोष्टीची कमतरता नाही. तिचा मुंबईमध्ये एक आलिशान फ्लॅटसुद्धा आहे व ती एक समाजसेविका आहे आणि स्वतःचा बिझनेससुद्धा चालवते. खाजगी आयुष्याबद्दल सांगायचं झालं तर अंकिता सध्या ओंकार भोजनेसोबत रिलेशनशिपमध्ये आहे. दोघांनी ऑनस्क्रीन आपला प्रेमाचा स्वीकार केलेले आहे. मात्र त्या दोघांचा साखरपुडा कधी होणार व ते लग्न कधी करणार हा सध्या प्रश्न आहे. अंकिता आणि ओंकार हे एकमेकांना कॉलेजपासूनच ओळखतात. ओंकारला आपण हास्य जत्रेमध्ये पाहिलेलं असणार. शिवाय हसताय ना हसायलाच पाहिजे या रियालिटी शोमध्ये सुद्धा तो आपल्याला दिसलेला होता. ओंकारने हास्य जत्रेपासून एक वेगळीच ओळख कमवलेली आहे. शिवाय अंकिता आता बिग बॉस फाईव्हपासून चर्चेत आलेली आहे. यानंतर सुद्धा अंकितासाठी भरपूर प्रोजेक्ट आहे ज्यामध्ये ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. याशिवाय तिने तलाश, जिंदगी मिलेगी ना गुबा दुबारा, कुल्फी कुमार बाजेवाला यांसारख्या मराठी आणि हिंदी चित्रपटामध्ये सुद्धा तिने काम केलेलं आहे. लवकरच अंकिता बिग बॉसनंतर आपल्याला एका मराठी मालिकामध्ये व शिवाय मराठी चित्रपटामध्ये सुद्धा दिसू शकते. त्यामुळे दोघांचेही करिअर उत्तम सुरू आहे व दोघंही लवकरच लग्न करणार आहे. अंकिता आणि ओंकारची जोडी तुम्हाला कशी वाटते आम्हाला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आता बिग बॉस फाईव्हमध्ये अंकिताचे जिंकण्याचे चान्सेस जास्त असल्यामुळे लोकांना ती खूप आवडत आहे. यासोबत निक्कीसुद्धा एका चांगल्या टप्प्यावर येऊन पोहोचलेली आहे. तर तुम्हाला बिग बॉस फाईव्हमध्ये आता कोण जिंकणार हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.